नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष मुलाखतीमध्ये आपण पाहणार आहोत 98 वर्षीय यशोदा आजी आजही ठणठणीत का? गोऱ्या लोकांना त्यांनी पाहिले जवळून, पहा काय आहे अनुभव. पारनेर तालुक्यातील निघोज येथील वयाची 98 वर्षाच्या यशोदा हिराजी सोनवणे आजी यांची जन्मतारीख सांगणं महाकठीण आहे. त्यांनी अनेक उन्हाळे, पावसाळे व दुष्काळही पाहिले आहेत. जुनी अनेक मोठी नेते त्यांनी जवळून पाहिले आहेत. त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, यशवंतराव चव्हाण, मोरारजी देसाई, गानकोकिळा लता मंगेशकर हे होत. आजही या आजी सकाळपासून सायंकाळपर्यंत घरात व शेतात कष्ट करतात. शिवाय आपल्या मैत्रिणींबरोबर गप्पा गोष्टीचाही आनंद घेतात. त्यांच्याबरोबर ज्या मैत्रिणी आहेत, खरं तर त्या त्यांच्यापेक्षा म्हणजे या आजीपेक्षा वयानं खूप कमी आहेत, परंतु त्यांना असलेली गुडघेदुखी किंवा शारीरिक व्याधी ह्या जोडल्या आहेत, परंतु ह्या आजींना कुठलीही व्याधी नाही. विशेष म्हणजे त्या आराम करत नाहीत, म्हणूनच ठणठणीत असल्याचं त्या सांगतात. चला तर मग आपणच त्यांच्याबरोबर गप्पा मारूयात आणि ह्या गोष्टीचं गमक आपण जाणून घेऊयात. आजी, तुमचं नाव काय आहे?
यशोदा हिराजी सोनवणे.
आणि तुमचं माहेर कुठं आहे?
माहेर पाडळी, दर्याबाई पाडळी.
तुमचं लग्न झालं तर लग्नातलं काय आठवत आहे तुम्हाला?
लग्नात काय आठवते, नवरी झाली ना आली इकडं. नवरीचं का ते लग्नाचं एवढं काय बारकायाचं आठवत नव्हतं, लहान होते मी, लग्न पोलका नेसत होते.
बर.
हा, तेव्हा मग लग्नात झाली बा साडी चोळी, पण तेव्हा ते लहान होते म्हणायला, एवढं काय कळत नव्हतं लग्नात.
तुमच्या लग्नात जेवण काय होतं?
पुऱ्या गुळवणी. तेव्हा काय होतं, पुऱ्या गुळवणी करायची माणसं, दुसरं काय नाही. लग्नाचं हेच जेवण होतं पहिलंच चौकट, पुऱ्या गुळवणीचं.
आणि पाणी प्यायला काय होतं?
पाणी प्यायला येतं आपली, पाणी प्यायला डबं होतं बाय पहिली, पण पाहुण्या रावळ्याला द्यायचं तांब्या घराचं भरून म्हणायला.
नाही, लग्नामध्ये लग्न वऱ्हाड जे होतं ते वऱ्हाडींना जेवण्यासाठी पत्रावळी होती, तर पाणी प्यायला काय होतं?
पितळ्या, पितळ्या. तेव्हा पितळ्या होत्या, पंतरवाड्या नव्हत्या, पितळ्या होत्या जेवायला.
पाणी प्यायला?
पाणी प्यायला मग तांब्या असत ना, तांब्या असत पाहुण्या रावळ्याला पंक्तीला, तसं काही नाही.
तुमचं वऱ्हाड माहेरवरून सासरला कशात आलं?
गाड्या, बैलगाड्या होत्या. तेव्हा काय होतं, गाड्या नाही, गाड्या मोठी गाड्या नव्हत्या, बैलगाड्या होत्या.
किती होत्या बैलगाड्या?
कुणाचे होते 3 गाड्या, 3 गाड्या काय पायाने वराड जास्ती नव्हतं, जवळ होत.
आणि मग लग्नाचा राडा किती दिवस चालला होता?
लग्नाचा राडा लय दिवस चालत होता. लग्न पहिलं काय 7-7 दिवसाच्या आत आटपत नव्हतं. लग्नाचा राडा लय. हळद लागल एक दिवस, दुसऱ्या दिवशी बटी, तिसऱ्या दिवशी लग्न, चौथ्या दिवशी गाव जेवण. त्याच्यावर मग कवा उजून काय होतं आणखी रुखवत झाड पहिलं ते लय होतं. 8 दिवस लग्नाला पुरं लागत होतं तेव्हा लग्न इकडे येऊन उरकायला. लग्न काय 2 दिवसात आटापलं नाही तेव्हा. पहिली पहिली लग्न लय दिवस होती जुन्या माणसांची.
मग सासूंनी तुम्हाला घरामध्ये काम करायला कधी लावलं?
काम आता लहान होते तेव्हा यायचे जायचे, तेव्हा काम करायचं नाही. तेव्हा काय आपलं शेडांना पाणी पाच, वासरांना पाणी पाच, आपली गवत काढी तर आपलं एवढं एवढं गवत आणून टाकायचं त्यांना, दुसरं काम नव्हतं. मग आता आपण पोरं झाल्यावर मग लागायचं आपलं, मग आठवाभर दळण द्यायचं, दळायचं. तेव्हा दळणं होती, मग लागले काम करायला.
दळणं कशावर करायचं तुम्ही?
जाते होती काय जाती पाडल्या जात्यावर जात्यावर दळायचं.
मग आठवभर दळण दळायला किती वेळ लागायचा?
आठवाभर दळायला किती लागत, दळता दळता तासभर लागत, तर तासभर लागत तासला आठवभर दळायला. आता आम्हाला अडीच अडीच तीन तर लय झाल्या. एवढं दळता दळता पाहिली पाहिली दोन दोन दीड दीड पायली दळावं लागत होतं 6 वाजस्तवर त्या टायमाला, तवा भाकरी.
मग हा, मग ते
तेव्हा काय झोपा होत्या का? 2:30 वाजता ते आता 2:30 वाजता उठलं मग तर लय झालं.
नाही नाही, ते पायलीचं दळण दळण्यासाठी तुम्ही किती वाजता दळायला सुरुवात करायची?
मग तसं दळायचं तर 6 वाजस्तवर दळत झालं पाहिजे.
सुरुवात किती वाजता करत होते?
बरोबर 2:30 2 जसं जाग येईल असं लगेच उठून दळावंच लागत होतं आम्हाला. तेव्हा दळणं होत होती, तेव्हा भाकरी खायला मिळायच्या पोटभर. दळणं नाही झालं भाकरी नाही मग. हा.
तुमचे मालक तेव्हा काय करत होते? उद्योगधंदा?
त्या टायमाला नावरा पैलवान होता, पैलवान होता. ते दिवसात लय दिवस पैलवानकी केली त्याने आपली.
बर.
मुंबईला गेला, त्याच्या शेतीवर होता, मग मुंबईला गेला.
मुंबईला काय करत होते?
मुंबईला कामाला पहिलं इंग्रज लोकांची कंपनी होती, तिथं कामाला गेला. तिथं काम केलं 5 वर्ष. मग ती लोक गेली ना, मग ती कंपनी बंद झाली. मग त्याच्यावर राशनच्या दुकानात केलं काम. राशन.
मग तुम्ही ते गोरे इंग्रज पाहिले असतील?
हा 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 पाहिलं. बापीन बाया सारख्या असायच्या, ओळखीत नव्हते कोणी, काही बाई आहे का बापी हा हा ते जसं अशी सारखी दोघे असायची नवरा बायको ती चालली तर बाई आहे का बापी आहे असं समजतच नसत त्यांच्यामध्ये ती ओळखी.
कळत नव्हतं. मग त्यांची आणि तुमची मैत्री झाली होती का?
नाही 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 मैत्री ते काय ते कोण बोलत आपल्या संग, कोण काय करत, त्यांचं बोलणं काय आपल्याला समजत नाही. त्यांची मैत्री पित्री नाही काय.
मग आम्हाला असं समजलं की ते तुम्हाला काही ना काही गोष्टी द्यायचे, बिस्किट बिस्किट काय?
काय नाही नाही नाही, तसं मुंबईला गेलो तसं काय नाही. हे इकडे फिरत होतं तेव्हा टाकीत होती ती इंग्रज लोक, तसं नाही काय.
त्या काळामध्ये सोनं लय स्वस्त त्यांच्या काळामध्ये एवढं होतं बाय.
कसं होतं तोळा सोनं?
20 रुपये तोळा, 20 रुपये तोळा सोनं, ते आठवते मला.
आणि चांदी?
आमच्या आजानीच आम्हाला 2 आणे बार, 2 आणे, 2 आणे तोळा. आता तोळा म्हणायचं, तोळा बार म्हणायची, 2 आणे तोळा होता.
काकूच आणि तुमचं नातं काय आहे?
माझ्या भावाची मुलगी, भाशी आहे माझी.
तुमचं वय किती असेल?
ती वयच नाही मला सांगता येत किती आहे किती नाही, काय सांगत नाही आता. कवाची आहे कवाची नाही, आता काय सांगू मी.
अंदाजे?
अंदाजाने काय सांगता येत. माझ्या देखू तर आता 2 दुष्काळ झाला आठवत्यात तुम्हाला.
बहिणीची मुलगी ना?
हा.
भावाची मुलगी.
हा.
भाऊ तुमच्यापेक्षा लहान आहे ना?
हा, लय लहान.
हा हा.
मला 3 पोरं झाली तेव्हा तिसऱ्या पोराच्या वेळी याची आई पेली, हिची आई मला पाजली मी. लहान लहान होती ना पोरं, ते रडायला लागलं म्हणजे पाजा त्यांची आई गेली कुठं, तर आजी म्हणायची पाच बाय पाच तर प्यायचं. 2 दुष्काळ झालं ते आठवतात ना तुम्हाला?
सांगा ना.
पहिला एक दुष्काळ झाला तेव्हा लहान होतो आम्ही. त्या काळात इंग्रज लोक आली त्या काळात पहिल्या.
बर.
आणि आता मागून एक दुष्काळ किती पडला होता ते, 2 दुष्काळ झालं माझ्या आठवणीत, 2 दुष्काळ झाले.
बर, तो पहिला दुष्काळ जो होता तो इंग्रजांच्या काळातला होता का?
कोणता पहिला दुष्काळ? हा हा.
गोरे लोक होते.
गोरे लोक होते.
त्याच्या, हा, त्याच्या आधीच, त्याच्या मागून झालं, त्या दुष्काळाच्या मागून इंग्रज लोक आली. दुष्काळ उलगाडा, दुष्काळ जरा बरा थंडावा झाला, मग इंग्रज लोक इकडे आली.
तुम्ही पंडित नेहरू पाहिले?
हा.
किती जवळून बघितले?
पंडित नेहरू म्हणजे मी दळाय चालले होते, डोक्यावर डबा, एक पर काकला, आणि अशी गाडी उभी राहिली होती. लय गाड्यांची, गव्हर्नर हाऊसला चालली होती, गाडी उभी राहिली होती म्हणून अशी उभी राहिली मी गाड्यांची गर्दी म्हणून. आता एक तुमच्यासारखा माणूस होता, म्हणला बाई तू पंडित नेहरू बघितलं तर चांगली बसलेला हे सदरा बिदरा लाल कामच्या असा उरसा चित्राचा, डोक्यात टोपी.
अजून कोण कोण बघितले?
इंदिरा गांधी बघितली, मग नाही दुसरं कोणी. इंदिरा गांधी बघितलं. आम्ही पापड लाटायची ना,
हा.
मंत्री पाहिले नाही.
तर आम्हाला रोज लय थोडा होता,
हा.
रुपया रोज नव्हता. मग ते बायांनी सर्वांनी हे केलं आणि मग ते तिला काही देऊन दिलं. मग ते इंदिरा गांधीपाशी आम्हाला रोज वाढवून पाहिजे, काय करायचं, बराच मोर्चा केला बाया बायांनी. तेव्हा गाडीला आडवं झालं, संताक्रूजची गाडी आली, आम्ही वांद्र्याला राहायला होतो. मग तिथंच गाडी मध्ये उभी केली, तर तिची गाडी एका बघितली अशी, पण तुमच्यासारख्या पैसे दिले ते कागद आणि गेली.
आम्हाला असं कळलं की लता मंगेशकर पण तुम्ही पाहिल्या.
लता मंगेशकर पाहिली.
तेव्हा त्या केवढ्या होत्या?
लता मंगेशकर उगाच अशी बारीक अशीची.
कुठं कुठं यायच्या त्या?
आ?
कुठं यायच्या त्या?
ते कलर काय मिनिस्टर होता का त्याच्या बंगल्यावर आली होती. पुन्हा वाहून गेलं का त्या काळात.
हा.
त्या काळामध्ये मग त्यांनी सर्व पिक्चरवालं सर्व लोक जमवून मग त्यांनी ते काहीतरी करून पुढे ठेवलं. मग त्या तिकटी पाडून बघायला जायचं, मग ते नाही का पैसे पुण्याला पाठवलं त्यांनी. अगं त्या काळात.
एकूण एकूण मुलं तुम्हाला किती होत?
मला मुलं झाली 7 मुलं.
बर.
आता ती 2 तर लहानपणी गेली. आता अ?
कशामुळे गेले लहानपणी ते मुलं? कशामुळे गेली?
लहान लहान होती ती, कशी मुलं गेली ती लहान थोडी थोडी 8-4-4 महिन्याची. पण एक मुली एक मोठा मुलगा मात्र 2-3 लेकरं तेव्हा वारला माझा, तो मोठा वारला. त्याला आता लेकरं बाळ झाल्यात म्हणायला नातुंडांना. लहान लहान होती पोरं तेव्हा. तर चांगली चांगली त्यांचं.
मग तुमची मुलं, तुमच्या सुना, तुमचे नातवंड, परतवंड हे जर मोजायचे झाले तर किती आकडा होईल?
आता तुम्ही <laughs> आता किती आकडा होईल मी कशी सांगणार. माझं 7 नातू आहेत, 5 नाती आहेत आणि नातुंड 7 जण नाती आहेत, नातू आहेत, 6-7 जण नातू आहेत माझं.
आणि परतंडव?
परतुंड किती याची दोघांची 2, नातींची 2, तिचं या परतुंड मस आहेत 5-6.
मोठं कुटुंब झालं.
मोठं कुटुंब आहे माझं. परमेश्वराने मोठं कुटुंब केले. चांगले चांगले, काही वाईट नाही माझं.
दिवसभर तुम्ही काय करता? काय तुमचं कामाचं, फिरण्याचं कसं असतं, काय असतं तुमचं?
आता आता फिरण्याचं याचं त्याचं काय नाही.
हा.
आपली सकाळच्या पारी काही दादा सुनेला उशीर तर भांडी घासायची, गेली कामावरून तर मागलं बघायचं, मग आपलं 1:30-2 वाजता जेवायचं, मग जरा बसायचं. असलं काय काम तर मग नसतं काय काम, मग जायचं कुठं, नाही तर दुसरीकडे कुठं काय जायचं असलं तर जाते मग वावरा बिवरात कुठं फिराय.
मग आता आपलं वय झालेलं आहे, आपण आराम केला पाहिजे.
आराम करीत बसले मग आपण पायासाठी बसत नाही. मी नाही बसत, मी हिंडत फिरत राहते आपली सारखी, मी जाग्यावर बसत नाही.
तुम्हाला आता किती मैत्रिणी आहेत?
मैत्रीण कोण आलं, आपल्या दोघी तिघी जणी बसायचं जाऊन, काय करायचं असले आपल्या प्रत्यात. त्या माझ्या पुन्हा लहान लहान पण ते म्हाताऱ्या झाल्यात पार, गुडघ्यातले थकल्यात पार.
तुमच्यापेक्षा लहान आहे का त्या?
लय लहान.
ते काय या नाही, ते मला म्हणतात तुम्ही कशा तुम्ही कशा.
मग कारण मला सांगा, कारण काय आहे की त्यांच्यापेक्षा वयाने तुम्ही मोठे आहात, पण त्या थकल्यात आणि तुम्ही अजून चांगले आहेत, कशामुळं?
हा, थकल्यात आता मी इथं ते आता काय सांगू,
काय खाल्लं तुम्ही?
खायला काय होतं, आई बापाच्या राजामध्ये भाकरी कालवून, आणि इकडं आल्यावर काय द्या ते कोण सांगा, भाकरी कालवूनच येणार. नवऱ्याच्या राज्यात एवढी पोरं झालं होतं, तारमुळेच असती, काय घालावं त्यांना गावाला, आपण खावा, काय आहे खायला. आता तरी त्या शिऱ्या पुऱ्या पुऱ्या करीत चपात्या पापात्या, तेव्हा चपाती तरी होती का खायला. मग
तुमच्या घरात चपाती किती महिन्यानंतर किंवा कोण आल्यावर व्हायची?
मग मुंबईला गेल्या पण झाल्या चपात्या सुरू, कोकणावरलं गहू यायचं तिथून झाल्या सुरू म्हणायला. मग मग सारं चपात्याच इथं गावाला तिथे मुंबईला तिथे चपात्या, नाही तर पहिले का चपात्या होत्या. चपाती सव्वा सण येईल तवा ती पोळी, कवा सणाची वाट बघत होतो.
1972चा दुष्काळ पडला होता, त्यावेळेस तुम्ही कुठं मुंबईला होता की इकडे गावाकडे होता?
कवा आता मागला काय
72चा दुष्काळ, 72चा मागचा.
तवा मुंबईला होती, मुंबईला होती. इथं अर्धा काळ झाला, मग मुंबईला गेली. इथं पाण्याची तारमळ झाली, खाण्याची तारमळ झाली, मग थोडं थोडं कुटुंब पागावलं.
यशवंतराव चव्हाणांना पाहिलं?
हा, ते काय मी बंगल्यावर दर वर्षाला यायचा. मी 5 वर्ष 10 वर्ष बंगल्यावर होती, तेव्हा पाहिलं मी सर्व. कुठं कुठं आलं मिनिस्टर होत ते, त्यांची बायको होती, असं फिरायला निघालं झाली डोरकुली वाणी एवढी एवढी. आता ते
जे जुने जुने जे मिनिस्टर लोक होते त्यांची नावं सांगा ना.
आता ते सांगलीत असं ते आपला कल्याण खान, बाळासाहेब देसाई, शंकरराव चव्हाण आणि अजून बरेच ते जाधव पाधव. मग आता ते तिकाट होतं, ते पाहिलं पण ते ध्यानात नाही राहिले. एवढं होतं जवळजवळ, ते कुणी लांब लांब म्हणते नाही, नाव कोण सांगत आपल्याला.
तुमचा चष्मा कुठे?
आ
चष्मा कुठे तुमचा?
माझा तसमा, मी तसमा दोन्ही डोळ्याची ऑपरेशन झाली, मी तसमाच लावित नाही. गोगल घेतलेला आहे ते बघा तिथे, नाताने गोगल घेऊन दिलाय, तसमाच लावला नाही. दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन झालं विचारा, अजून तसमा लावलाच नाही. बघा सांगा, डोळ्याला तसमा दिसलाय का कवा?
ऐकायला येते, दिसत वरलं.
ऐकायला तेवढं कमी पडली जरा, ऐकायला जरा येत नाही, डबल बोलावं लागत मला, विचारावं लागत.
हातपाय दुखत का? गुडघे हातपाय दुखतात का हे?
नाही
नाही ना, कणकण येते.
दुखत नाही, पण गोळी नाही बाबा अजून मला, गोळी नाही, दवा नाही, कुणाला वैताग नाही, त्रास नाही. आता पांडुरंगाला हात जोडीते बाबा लवकर नाही का ते डोळे झाकून बसलाय कुणाला माहिती तवर, का ध्यानच नाही काही नाही त्याला, त्याला ध्यानच नाही.
का? त्यांचं घड्याळ बंद पडलेलं आहे.
अजून चांगलं आहे ना, कशाला जायचंय अजून? जा होणार नाही ना, त्यावेळेस जावा ना.
नको बाय, हाल काय आला, हाल नको, चांगल्यापणात गेलेलं बरं. आता तरी गेलं तरी लय चांगलं. पांडुरंगात सर्व भरलेले आपलं नातुंड परतुंड काय कमी तरी गोकुळासारखं चौकड आहे भाव वास.
समाधानी.
चौकट चांगली, तसं काही नाही.
तर वयाचा अंदाज लावणं खूप कठीण. खूप जुन्या गोष्टी आजी या ठिकाणी सांगतात, त्याचा अंदाज घेता साधारणतः 97-98च्या आसपास त्यांचं वय असलं पाहिजे. परंतु त्यांनी आता ज्या पद्धतीने सांगितलं की आराम त्यांच्या गावाला नाही, आळस त्यांच्या गावाला नाही. सकाळी उठल्यापासनं संध्याकाळी झोपेपर्यंत हाताला आणि पायाला त्यांचं काम हे चालू असतं. त्यामुळे आपण पाहतात की धडधाकट आजी इतक्या मोठ्या वयात सुद्धा आहेत. त्यांना कुठलीही सांधेदुखी नाहीये, शरीरचा कुठलाही आजार त्यांना नाहीये. एवढंच काय तर त्यांना दिसायला सुद्धा अजून चांगलं आहे, काम करतायत. आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की आता अगदी 32-33 वयामध्ये सुद्धा आपली सांधेदुखी सुरू होते, 15-16 वर्षी सुद्धा आपल्याला शुगर होते. त्यांना अजून एकही गोळी म्हणजे दवाखाना त्यांना माहीत नाही, एकही गोळी ते घेत नाहीयेत. एका अर्थानं आपल्यासाठी हा आरसा आहे की याकडं पाहून आपली दिनचर्या ही आपण केली पाहिजे, ती ठेवली पाहिजे. खरं तर काकू या ठिकाणी आहेत, काकूंची आई आजीला अंगावर पेलेले आहेत, म्हणजे वयाचा अंदाज एका अर्थानं आपल्याला नक्की येईल. आजींशी चर्चा करण्याचं कारण हेच आहे की हे जुनं खोड आहे, यांच्या ज्या जुन्या गोष्टी आहेत पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्याचं काम दक्ष नेहमी करत असतं. आज याच निमित्तानं आपण श्रीगोंद्यावरून पारनेरला आलो आहोत आजींशी गप्पा मारण्यासाठी. आजीने खूप चांगल्या पद्धतीने गप्पा मारल्या, जुन्या आठवणीला उजाळा दिल्या आणि त्या गोष्टी आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्यात आज यशस्वी झालो, त्याचा आनंद हा आम्हाला नक्की आहे. आज इतक्या वयात सुद्धा आजींनी आवर्जून मुलांना सांगून मतदान केलेलं आहे. आजी, मतदानाचं बोर्ड दाखवा.
हे काय?
असं दाखवा, असं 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 दाखवा, असं असं दाखवा, असं, हा असं. हा, तुमचं एक कितवं मतदान आहे?
आता मतदान किती सांगू मी, काय मोजल्यात का मतदान? अंदाजाने सांगता नाही यायचं, जसं मतदान झालं का सुरुवात तसं देते. मतदानाला जायचंय मला की नाही जाते, तेव्हा पाय होतं तेव्हा जायचं. आता गाडी येते मात्र, आता गाडीत बसून जाते मी. तेव्हा तिला मत होतं पहिलं.
म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशन हत्ती तिची निवडणूक 1952ची झाली, त्या पहिल्या मतदानामध्ये सुद्धा आजीनी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि आज 2024 आहे, त्यात सुद्धा आज विधानसभेची निवडणुकीचं मतदान त्यांनी केलेलं आहे, 2024ची लोकसभेला मतदान केलेलं आहे आणि अजून भरपूर मतदान आजी करणार आहेत, अनेकांना निवडून देणार आहेत, समाजसेवेची लोकसेवेची संधी देणार आहेत, विकास कामाला संधी देणार आहेत. अशीच अपेक्षा आज आपण आजींच्या निमित्तानं आपण करूयात आणि आजींना इथून पुढे खूप आणखीन भरपूर आयुष्य लाभो अशी आपण या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करूयात.